सिगारेट ओढणाऱ्याच्या शेजारी थांबल्याने कॅन्सर होतो का? धूम्रपान आरोग्यासाठी हानिकारक आहे हे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे फुफ्फुसाचा कर्करोग, हृदयविकार आणि अर्धांगवायूसारखे आजार होतात. सिगारेटच्या पाकिटांवर धूम्रपानाचे धोके मोठ्या अक्षरात छापलेले असतात. तसेच तंबाखूच्या सवयीमुळे होणारे नुकसान आपण टीव्हीवर आणि सिनेमागृहांमध्ये जाहिरातीच्या रूपात पाहतच असतो. पण जे खऱ्या आयुष्यात कधीही सिगारेट पित नाहीत त्यांनाही धूम्रपानामुळे अशा आजारांचा फटका बसतो यावर तुमचा विश्वास बसेल का? धूम्रपान करणाऱ्या एखाद्या व्यक्तीच्या सानिध्यात राहिल्याने असे आजार होऊ शकतात. याला सेकंड हँड स्मोकिंग किंवा पॅसिव्ह स्मोकिंग म्हणतात. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार जगभरात दरवर्षी 80 लाख लोक तंबाखूशी संबंधित सवयींमुळे मरतात. तंबाखूजन्य पदार्थांच्या थेट वापरामुळे 70 लाख लोकांचा मृत्यू होतो, तर 10 ते 13 लाख लोकांचा मृत्यू पॅसिव्ह स्मोकिंगमुळे होतो. यात बहुतांश महिला असतात. जागतिक आरोग्य संघटनेच्या मते तंबाखूची कोणत्याही प्रकारची सवय प्राणघातक असते. याव्यतिरिक्त तंबाखूची सवय ही जागतिक सार्वजनिक आरोग्यासाठी एक मोठा धोका आहे. सिगारेट ओढणाऱ्या प्रत्येकाला हे माहीत आहे की याचा परिणाम त्यांच्या शरीरावर होणार आहे. पण धूम्रपान न करणाऱ्यांना त्यांच्या शरीरावर याचा परिणाम होतो हे माहीत आहे का? यातून स्वतःचा बचाव कसा करायचा, सुरक्षित कसं राहायचं? मद्रासमधील अपोलो कॅन्सर सेंटरचे फिजिशियन आणि वरिष्ठ सल्लागार अजय नरसिंहन सांगतात की जर एखादी व्यक्ती थेट सिगारेट ओढत असेल तर ते सक्रिय धूम्रपान आहे, परंतु एखादी व्यक्ती त्याच्या शेजारी उभी राहून तो धूर श्वसनाद्वारे घेत असेल तर त्याला निष्क्रिय धूम्रपान किंवा पॅसिव्ह स्मोकिंग असं म्हणतात. सिगारेट ओढणाऱ्याचं जितकं नुकसान होत असतं तितकंच नुकसान बाजूला उभं राहून श्वासोच्छ्वास करणाऱ्याचं होत असतं. साहजिकच पतीला सिगारेटचं व्यसन असेल तर त्याच्यासोबत राहणाऱ्या पत्नीलाही धोका असतो. सिगारेटचा धूर हानिकारक आहे हे जाणून न घेता वर्षानुवर्षे श्वसन केलं जातं. शोकांतिका अशी आहे की हे सर्व निष्क्रिय धूम्रपान करणारे सिगारेटचे दुष्परिणाम त्यांच्या स्वतःच्या कोणत्याही दोषाशिवाय सहन करतात, असं डॉक्टर अजय नरसिंहन म्हणाले. वैद्यकीय भाषेत सांगायचं तर तंबाखूच्या सेवनामुळे फुफ्फुसाचा कर्करोग, तीव्र श्वसन समस्या, हृदयविकार, पक्षाघात, घशाचा कर्करोग, दमा इत्यादी आजार होतात. कर्करोगतज्ज्ञ अनिता सांगतात की जर कुटुंबातील कोणी सिगारेट ओढत असेल तर त्याचा त्याच्या कुटुंबावर गंभीर नकारात्मक परिणाम होतो. त्या पुढे सांगतात की काही महिन्यांपूर्वी एक महिला माझ्याकडे फुफ्फुसाच्या कर्करोगाच्या उपचारासाठी आली होती. ती 45 वर्षांची आहे. स्कॅनमध्ये फुफ्फुसातील एडेनोकार्सिनोमा कर्करोग आढळून आला. धक्कादायक म्हणजे तिने तिच्या संबंध आयुष्यात कधीही धूम्रपान केले नव्हते, पण तिच्या नवऱ्याला धूम्रपानाची सवय होती. नवरा जास्त वेळ घरात घालवायचा आणि धूम्रपान करायचा. अनेक वर्षांपासून या सिगारेटचा धूर घेतल्याने तिला श्वसनाचा त्रास झाला, पण तिने डॉक्टरांचा सल्ला घेतला नाही. पॅसिव्ह स्मोकिंगबद्दल जागरूकता निर्माण करणे हा सर्वोत्तम उपाय आहे. सुरेंद्रन वीरय्या म्हणतात, सिगारेट ओढणे ही चांगली गोष्ट नाही हे प्रत्येकाने लक्षात घेतले पाहिजे.
मुले आणि महिलांनी याबाबत काळजी घ्यावी. धूम्रपानाच्या धोक्यांबाबत शास्त्रीय पुरावे असले तरी लोकांमध्ये याबाबत जागरूकता नाही. सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करण्यास बंदी घालणारे कायदे आहेत, परंतु त्यांचे सहज उल्लंघन केले जाते. त्यामुळे प्रत्येकाने याची जाणीव ठेवली पाहिजे. प्रत्येकाला स्वच्छ हवा घेण्याचा अधिकार आहे. आपण तंबाखूमुक्त भारताकडे वाटचाल केली पाहिजे, असंही वीरय्या म्हणतात. 2014 दशसहस्त्रांशमध्ये भारताने तंबाखू उत्पादनांच्या वापरावर कायदा लागू केला. यानंतर सिगारेटच्या पेटीवर धूम्रपान आरोग्यासाठी हानिकारक आहे असे शब्द लिहिले. मात्र सरकारी आदेशाविरोधात सिगारेट उत्पादकांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. 2016मध्ये सर्वोच्च न्यायालयाने सरकारचा निर्णय कायम ठेवला होता. धूम्रपानाच्या सवयीला आळा घालण्यासाठी विविध प्रकारचे निर्बंध घालण्यात आले आहेत. सार्वजनिक ठिकाणी गुटखा खाण्यावर, सिगारेट ओढण्यावर बंदी, तंबाखूजन्य पदार्थांच्या जाहिरातींवर बंदी, 18 वर्षांखालील मुलांना तंबाखूजन्य पदार्थांची विक्री, शाळा, महाविद्यालयांजवळ तंबाखूजन्य पदार्थांच्या विक्रीवर बंदी आहे.